इतना गुमान कर, गोरे रंग का इतना बदल जाएगा. नजर नजर में जिगर के पास में कोई रहता है.
देश बोलो. बाबा आदेश बोलो.
धन्यवाद बाबाजी आदे बोलो आदेश. एक number like done. Thank you, thank you.
ते हे चालतं काहीतरी दादा.
मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. फेसला आहे ना, हे होत नव्हतं, पुन्हा बंद करून चालू केली.
कोणची आडी?
गाडी आली?
कोणची आडी हे?
धन्यवाद, धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. संगीताताई आलेली आहे. गॉगल काढावा, मला दिसत नाही हो. धन्यवाद संगीताताई. का बाबा? गोकुळ आहे हो का?
मराठीत कमेंट. मराठीत कमेंट कर बाळा.
धन्यवाद. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दिसत नाही मला, गॉगल काढावा लागतो, असे बघावं लागतं म्हणून. धन्यवाद. आहे का मामा? हो, जेवण झालं आहे. आणि बाबाजी बोलो आदेश म्हणतात, अलख निरंजन आदेश, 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 आले आदेश, अलख निरंजन आदेश, अलख निरंजन आदेश, आदेश, आदेश. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि पुन्हा म्हणतात, गॉगल का लावला आहे? लावला आहे, दिसत नाही म्हणून लावला आहे. आणि म्हणतात, जेवण झाले का मामा आणि मामी? हो हो हो. लाईक डन केलं आहे, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
भूत आलं आहे पाठीमागं पाची.
बहुत धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. भूत आलंय पाठीमागे हो का? पाहतो कुठं दिसत नाही मला.
इथं नाही भूत येणार गोकुळ बाळा. भूत आमच्या इकडे भूत बीत काय सोडून बोलायचं.
धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हा.
इथं मामाच भूत आहे. भूत.
हा, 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 हा.
गॉगल काढा, काढला गॉगल. हा, कसं आहे, आहे का नाही टॉप टॉप लेवल म्हणजे काय टॉप. हा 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 हा.
काय झालं आहे आज?
धन्यवाद.
काय नाही झालं दादा.
बोला बोला बोला, तुम्ही कमेंट करत राहा फक्त.
मला काही नाही झालं आता.
काय नाही झालं, बोला बोला. जेवलं का? संगीता ताई कुठे आहे? संगीता ताई कुठे गेल्या? अयो. जेवण करतात काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक.
मामा आता घरी बाई येत नाही का?
काय मामा आता ती बाई येत नाही का? हो हो, येती येती येती, 12 वाजता येती, 12.
कोणते?
12 वाजता येते, 12. तोवर थांब, जाऊ नको. हम्म. नाही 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 नाही, थांब गडी थांबावं लागेल. जाऊ का आता? हा, गोकुळ लाईव्ह नाही घेत का आता? कधी यायची गाडी?
नाही आली तर.
ओह. नाही का हो?
माझा चॅनल मोनो झाला आहे. आणि पेड का द्यायचं मग? पेड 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 कवा द्यायचं पेड? 30 लाख काय? हो का? पहिले पेमेंट आल्यावर मग पेड का? छान, मग खूप छान. एकच नंबर. प्रश्नाचं उत्तर एकच नंबर दिल्याबद्दल स्वागत, हार्दिक अभिनंदन. <laughs> प्रश्नाचे उत्तर करेक्ट दिल्यामुळे मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, कोण आहे? सफेद गाडी होती.
गाडी झाली म्हणून उठले.
प्रश्नाचे उत्तर एकदम कट टू कट दिल्याबद्दल आपलं सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक करा, लाईक करा. कोण राहिले लाईक करायचं? काय राव, लाईक करा ओ पाहुणे.
बंद केल्यामुळे गेली.
हम्म.
बंद केलं.
ते फेसला काय झालं रे? नेटवर्क
बटन दाबलं असेल, मध्ये फोन आला ना.
हां, त्याच्यामुळे हा. हो का? धन्यवाद, धन्यवाद. कॉपीराईट पडला आहे लाईव्हला. कुणाच्या? कुठं गेले सविता मामी आणि बीएम मामा? हो, येतील येतील येतील.
जेवत असेल आता.
जेवण चालू आहे, जेवण चालू आहे त्यांचं, जेवण चालू. दिसत तसं दिसत नाही. हो.
5-10 मिनिटं कमी. पुन्हा हे नाव का फेस हे करून असं करतो. ओके. माझं पडलंय दुसऱ्यांचं काय, माझं पडलंय दुसऱ्यांचं काय करायचं मला सांगू. हाईट करावं लागत काय ना. <laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय भाजी बनवली आज? गोकुळ, हे गोकुळ, काय भाजी बनवली? हे गाडीवर लक्ष ठेवा, गाडी आहे.
आवाज येतो. चार्जर घेतला का?
नाही नाही, पुढे आणि
तिथं असेल.
नाही.
चालूच नव्हते करायला लागत.
काय मला कंटाळा आला.
करा बंद.
हं?
करा बंद.
गाडी गावशी
आली, आवाज येतो.
आली.
आवाज येतो नंतर.
कधी रे वेड्या तुला गोडी अभंगाची कशी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. प्रभाकर दादा आलेले आहे. प्रभाकर दादा म्हणतात, संगीताताई नमस्कार. वा वा, खूप छान. प्रभाकर दादा आज लय दमलंय हो. आज झोपलोय, झोपून कमेंट वाचतोय आज. प्रभाकर दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. गाडीवर लक्ष राहून दे बरं का, नाही गाडी जाईन निघून. प्रभाकर दादा म्हणतात, मित्रांनो बोलत राहा, भेटत राहा. प्रभाकर दादा म्हणतात, मित्रांनो बोलत राहा, भेटत राहा. मरायचं सर्वांनाच आहे, मरायचं सर्वांनाच आहे, परंतु वनवास कोणालाच वाटत नाही. आजची परिस्थिती फार गंभीर आहे. हा सर्वांचाच हप्ता, पण शेती करावीशी कोणालाच वाटत नाही. पाणी सर्वांनाच हजर पण हो. प्रभाकर दादा म्हणतात, पाणी वाचवावे कोणालाच वाटत नाही. सावली सर्वांनाच हवीशी वाटते, पण झाडे लावावी व ती जगावी असे कोणालाही वाटत नाही. वा, खूप छान. एकच नंबर कमेंट केली आहे, एकच नंबर. प्रभाकर दादा धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रभाकर दादांनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो, आता येऊ पण तिकडे गाडी. आता येऊ पण तिकडे गाडी.
नाही. बोल रे. धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. माझं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता झोपायची वेळ आहे.
कार गाडी.